तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
खरी कॉर्नरजवळ महामार्ग सहापदरीकरण काम जोमाने, दुकाने घरे पाडण्याच्या कामाला प्रारंभ, वीजखांब हटवणार. शहरातील खरी कॉर्नरजवळ राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम आता वेगाने सुरू आहे. गेल्या 2 दिवसापासून खरी कॉर्नरच्या बाजूला सर्व्हिस रोडजवळची घरे व दुकाने पाडण्याचं काम कंत्राटदार SM Awtade यांनी सुरू केलं आहे. सुरुवातीला पोलीस बंदोबस्तात हे काम हाती घेण्यात आलं होतं. त्यानंतर गेल्या 2 दिवसापासून JCB व पोकलँडच्या साहाय्याने काम जोमाने सुरू आहे. लवकरच येथे मोठ्या भुयारी मार्गाचं काम हाती घेतलं जाणार आहे. त्यामुळे सध्याच्या महामार्गावरून होणारी वाहतूक सर्व्हिस रोडवरून होणार आहे. त्यासाठी रस्ता दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. रस्त्याजवळचे वीज खांब हटवले जात आहेत. खरी कॉर्नरच्या भुयारी मार्गावरून Shivajinagar, Birdevnagar, Pantnagar, latest colony, Badmanji plot, Yernal, Shirguppi, Pangirepi, Budalmukh, Arjuni, Shendur, Gondikuppi तसेच तहसीलदार प्लॉट येथील सुमारे 30,000हून अधिक नागरिकांची ये जा असते. त्यामुळे सध्याचा भुयारी मार्ग हा वाहतुकीला अडचणीचा ठरत आहे. त्यामुळे या भुयारी मार्गाची उंची व रुंदी वाढवली जाणार आहे. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर यांनी हॉटेल गोल्डन स्टार जवळ छोटा भुयारी मार्ग व शिरगुप्पी रोड येथे नगरसेविका आशा विजय टवळे व नागरिकांनी दुसरा भुयारी मार्ग बांधून देण्याची मागणी केली. अद्याप याबाबतचा कोणताही निर्णय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने घेतलेला नाही. निपाणी नगरपालिकेचे आयुक्त गणपती पाटील यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारी बांधून देण्याची मागणी केली आहे. तसेच आवश्यक तिथे भुयारी मार्ग निर्माण करून द्यावेत अशा आशयाचं पत्र महामार्ग प्राधिकरणाला पाठवलं आहे. त्यामुळे प्राधिकरणाच्या निर्णयाकडे नागरिकांचे लक्ष लागलं आहे.